आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहिणींना मी काय लय दिवसापासून व्हिडिओ नाही काढलं बरं का. म्हणजे काय काय झालं भाऊ बहिणींनो, तर मला ह्याचा हप्ता आहे गाडीचा भाऊ बहिणींनो. तर मला हप्ता येतं गाडीचा भाऊ बहिणींनो, त्यामुळे मी का आता भाऊ बहिणींनो <clears throat> आता आपलं हे का नाही मोबाईल त्यात नव्हतं बॅलन्स बघा. बॅलन्स नसल्यामुळं भाऊ बहिणींनो काय व्हिडिओच नाही बनवलं. आणि मी गेलतो बघ कामाला भाऊ बहिणींनो, कामाला गेलेलो मग घरी 12 वाजता घरी आलो, व्हिडिओ नाही काढला भाऊ बनवून. तिथं होता कोबा वाढायचा होता, कोबा वाढला वाटला भाऊ बनवून कोबा बाबा मस्तपैकी. आता तिकडं उद्या तिकडं उद्याच्याला फरशी बसवायची भाऊ बहिणीनं, फरशी बसवायची हाय शेड बारकं, तर उद्याच्याला फरशी बसवायची. भाऊ बहिणीनं लागतं काम ना लागतं काय काम करायला, काम नाही करून काय तवा आपल्याला द्यायचं कोण पैसा पाणी भाऊ बहिणीनं. म्हणलं चला, म्हणलं आज आहे म्हणलं वेळ व्हिडिओ म्हणलं बनवावं एखादा भाऊ बहिणीला. भाऊ बहिणींनो आता आपला राजबा सारखं काय झालं की एकच ह्याला कंटेड आहे गाडीचं, गाडी द्या नाही माझ्या गाडी त्याने फोडली केली ते केली. भाऊ बहिणीनं आता तुम्हाला सांगतो सत्य घटना खरी घटना. असं झालं आता ते झालं भाऊ बहिणीनं. आता काय त्या गाडीचं तर भाऊ बहिणींनो तुम्ही सांगा मला, ते माझा कोण दुश्मन आहे कोण आहे कोण त्याला म्हणतो मी. आता भाऊ बहिणीनं माझं काय वैरी बिरे होता त्याला मी गाड्यानं द्यायला एक नाही करा भाऊ बहिणीनं असं झेंडवं द्या की भाऊ बहिणीनं. त्या दिवशी मी त्याच्या बरं म्हणजे आधी मला काही गाडी जमत नाही चालवायला, मग नुसतं त्याच्या गाडीवर नुसतं मी बसायचो, ती गाडी नुसतं मागं पुढं ढकलायचं. काय म्हणायचं गाडी पण येत नाही काय वय नाही गाडी शिका नाही, नुसतं गाडी पुढं मागं करतो या असं भाऊ बहिणीनं. गाडीची गाडी चालू केली मी आणि गेलो बघा शिकाय गाड्या गेलो. काय झालं तर गाडी त्याची गाडी नेले भाऊ बनवून मी. मी कोणीकडचं शिकायला तो इकडं देवळाकडं. इथनं चालू केली, लांबपर्यंत गेलो भाऊ बहिणींनो. आणि असं शिकत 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 भाऊ बहिणींनो गाडी मी शिकायला लागलो, यायला शिकायला लागलो भाऊ बहिणींनो. परत काय झालं, आता आता भाऊ ते भाऊ बहिणींनो गाडी आहे, तर गाडी कुठे म्हणजे पडल्याशिवाय शिकते गाडी. आता मग आता एवढा मला म्हणजे बाबून आपलं भाऊ बहीण आपलं तेवढा त्याला त्यांना अनुभव नव्हता मला, अनुभव गाडीचा, त्याचं गेअर, त्याचं ब्रेक कुठं असते तर भाऊ बनवून. मग एवढा मला काय ते नव्हता बा, अनुभव नव्हता. पहिला पहिला गाडी शिकायचं पहिला टाईम होता माझा. आता बघ बाबा तो कुठं गाडी घेऊन पडलं आता पडतोच की काय, मी काय मुद्दाम तर केलं होतं का? म्हणजे काय म्हणतोय, माझी गाडी आहे ना फोडली केली, आता माझ्या गाडीच्या मागं लागला. भाऊ बनवून असं काय नाही, ते हा नेऊ द्या गाडी माझी, ते विषय नाही भावा बहिणीनं. पण याला एकच याला कंटेंट भावा बनवून व्हिडिओ बनवायचं, गाडी अशीच केली आणि गाडी तशी केली. माझं काय नाही म्हणणं भाऊ बनवून, ह्याची बी गाडी आहे, माझी बी गाडी आहे. आता गाडी एक नवीन घेतलेली नवी, असं असू दे भावा बहिणींनो, त्याने चालवू द्या, मी चालवून गाडी नवी. खरंच की भाऊ बहिणींनो, गोडी नाही गोडी सारखं काय ना काय लगेच लगेच काय झालं की नाही लगेच मग शिव्या गाळी द्यायची भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं म्हणजे कोण घेत नाही पटवून. तर भाऊ बहीण मला काय लय इतकं नाही बरं बरं का बोलणार, मला काय नाही लय नाही काय करायचं. त्याने ते व्हिडिओ केलता भाऊ बहिणीनं, तर तुम्हाला मी सांगतोय, म्हणजे मी काय मुद्दाम नाही केलं तर गाडीच वाटोळे काय नाही केलं, काय नाही केलं, कसं झालं ते माझ्याकडं तुम्हाला सांगतोय भाऊ बहिणीनं. त्याच्यामुळं चला मग तितका नाही मोठा व्हिडिओ बनवा, चला भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.